tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये रविराज पूर्णाजींना समजावत असतो की माझ्या मनामध्ये सुद्धा भीती आहे आणि त्यापेक्षाही जास्त खूप मोठी आशा आहे की माझी प्रतिमा लवकरात लवकर बरी होईल. पूर्णाई, अहो आम्ही दोघेही समोरासमोर असतो. प्रतिमा माझ्यासमोर असूनही आमच्या दोघांमध्ये दोन ध्रुवांसारखं अंतर आहे. अहो तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालायला नकार दिला याचा त्रास नाही होत मला. तिने माझ्या नावाचं मंगळसूत्र घालावं नाही घालावं हा सर्वस्वी फक्त तिचा प्रश्न आहे. पण तिने आमचं नातं स्वीकारण्यासाठी नकार दिला आहे ना, त्याच गोष्टीचा खूप सर्वात मोठा त्रास होतो. अहो जीव जाईपर्यंत मी तिची वाट पाहिली आहे. तिच्या डोळ्यामध्ये माझी ओळख पाहायला आणखी किती काळ मला लागणार आहे. आता हे असं बोलून रविराज खूपच इमोशनल होत असतो. त्याचवेळी आता कुणाला काय बोलावं कळत नाही, कारण पूर्णाजी देखील विचार करत असतात. रविराजच्या भाव मनातील भावना ह्या सर्वांना समजत असतात खरं, परंतु या विषयावर कुणी काही लगेच बोलत नाही. रविराज एकदम शांतपणे उभा असतो. तेव्हा सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही जर परवानगी देणार नसाल ना तर आम्ही अपघाताची पुनरावृत्ती नाही करणार. परंतु आपल्या मनात कायमच एक प्रश्न राहील, जर आपण हे करून बघितलं असतं तर प्रतिमा आत्या अशाच राहिल्या नसत्या आणि या प्रश्नाचं ओझं आपल्याला सोसवेल का आयुष्यभर? तेव्हा कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी हे तिघेही या विषयावर विचार करू लागतात. त्यावेळी आता रविराज म्हणतो, पूर्णाई मी तुम्हाला खात्री देतो, ॲक्सिडेंट रिक्रिएशनमध्ये जर काही संकट आलं तर मी मी माझ्यावर घेईल, परंतु माझ्या प्रतिमासाठी हे करायला हवंच. तुमच्या लेकीवर कोणतंही संकट येऊ देणार नाहीये. त्यावेळी आता सायली समजावते, रविराज काका अहो प्रतिमा आत्यांची सुरक्षितता ही फक्त तुमची जबाबदारी नाहीये, आमच्या सर्वांची पण जबाबदारी आहे आणि आपण सर्वजण त्यांच्यावर एवढं प्रेम करतो ना, जे त्यांच्या भल्याचं आहे तेच आपण करूयात. आता ती सारखी सारखी पूर्णाईंना विचारत असते, बरोबर आहे ना पूर्णाजी? पण त्या एकदम शांत असतात. प्रताप म्हणतो, मला काय वाटतं पूर्णाई, आपण या दोघांनाही या गोष्टीसाठी परवानगी देऊयात. अहो यामध्ये काहीही रिस्क नसणार आहे, कारण त्या गाडीच्या पाठीमागे जो ट्रक वगैरे असेल ना, गाडीचा ड्रायव्हर हा फक्त आपलाच माणूस असणार आहे, त्यामुळे मला नाही वाटत काही काळजी करण्यासारखं असेल म्हणून. तेव्हा कल्पना देखील म्हणते, याचा प्रतिमाला फायदा होणार असेल पूर्णाई, तर आपण यावर नक्कीच विश्वास ठेवूयात ना प्लीज. तेव्हा हे रिक्रिएशन आपण करूयात ना पूर्णाई, असा रविराज पुन्हा पुन्हा विचारतो. परंतु पूर्णाईंच्या मनामध्ये आता वेगळी शंका असते, कारण गेली वीस वर्ष प्रतिमा त्यांच्याजवळ नसते आणि आता प्रतिमा आली तर पुन्हा एकदा प्रतिमाला त्यांना गमवायचं नसतं. आता त्या रविराजकडे पाहतच राहतात आणि त्यांना आठवतं की प्रतिमा म्हणजे माझ्या पोटच्या गोळ्यासारखीच आहे, कारण प्रतिमाची आई गेल्यानंतर तिने मलाच आई मानलं. तेव्हा ॲक्सिडेंटच्या रात्री नक्की ॲक्सिडंट झाला त्यावेळीचे सर्व प्रसंग देखील आता पूर्णाईंना आठवत असतात. तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आता खळकन पाणी येतं. मग आता प्रतिमा बरी होण्यासाठी त्या खूप मोठा निर्णय घेतात आणि सर्वांनाच हो असं म्हणतात. तेव्हा सायलीला रविराजला खूप आनंद होतो की पूर्णाईने फायनली परमिशन दिलीच. तेव्हा त्या आता म्हणू लागतात की माझा तुमच्यावर आणि सायलीवर पूर्णपणे विश्वास आहे रविराज. तेव्हा सायलीला आता आनंद झालेला असतो. ती म्हणते ठरलं तर मग मी फोन करून आता यांच्या कानावर अगोदर ही गोष्ट घालते आणि आज रात्रीच आपण हे सगळं काही करूयात. तेव्हा रविराज म्हणतो मी सुद्धा पुढच्या तयारीला आता लागतो. त्यावेळी सायली ठीक आहे असं म्हणते. सायलीचा तो उत्साह पाहून आता सर्वांनाच आनंद झालेला असतो, कारण प्रतिमा कधी बरी होते असं सर्वांनाच वाटत असतं. दुसरीकडे आता प्रिया ही कॅफेमध्ये बसलेली असते. त्याचवेळी आता अर्जुन तेथे नसतो, तो आता फ्रेश होण्यासाठी गेलेला असतो. त्याचवेळी आता सायली ही अर्जुनला कॉल करत असते. त्याचा मोबाईल तेथे टेबलवरच राहिलेला असल्यामुळे आता प्रिया लगेच तो फोन पाहते. तर सायलीचा फोन आल्यामुळे ती आता चिडते आणि म्हणते या सायलीचा कशाला सारखा फोन येतोय, उगीच कबाब में हड्डी असं म्हणून ती तो फोन आता कट करते. वेळी कल्पना आता दुसरीकडे सायलीला विचारते काय गं झालं. मग आता सायली म्हणते अहो त्यांनी फोनच कट केला. त्यावेळी कल्पना म्हणते का केला असेल फोन कट, उगीच सायलीचा डिस्टर्ब नको म्हणून प्रिया ही मुद्दामच आता फोनच स्विच ऑफ करून ठेवते. इकडे आता कल्पना म्हणते तू काम कर सायली, तू पुन्हा अर्जुनला फोन कर, त्याच्याकडून चुकून झालं असेल हे. तेव्हा सायली आता फोन करते तर अर्जुनचा फोन आता स्विच ऑफ येत असतो. तेव्हा सायली कल्पनाला त्याबद्दल सांगते आणि दोघींनाही धक्का बसतो. तेव्हा या दोघीही आता विचार करू लागतात. मग सायली म्हणते की यांचा फोन हा स्विच ऑफ लागतोय, काय करायचं मग आता. तेव्हा प्रताप म्हणतो सायली अगं तो मीटिंगमध्ये असेल आणि कसं असतं ना बाळा, जर आपण एखाद्या व्यक्तीला कॉल केला आणि त्याने एकदा कॉल रिसीव केला नाही तर तो महत्त्वाच्या कामात असेल असं आपण समजायचं आणि त्याचा फोन कधी येतो ना, कॉल बॅक कधी येतो ना याची वाट पाहत बसायची. तेव्हा ठीक आहे असं सायली म्हणते. दुसरीकडे रविराज आता जरा टेन्शनमध्ये असतो. हे सगळं कसं घडवून आणायचं हा प्रश्न त्याला पडलेला असतो आणि तन्वीला याबद्दल काय सांगावं हे देखील त्याला आता काही कळत नसतं. म्हणूनच तो आता प्रियाला कॉल करतो. इकडे प्रिया ही अर्जुनकडे खूप वेळ प्रेमाने पाहत असते तर अर्जुन फक्त हसण्याचं नाटक करत असतो आणि एक मिनिट असं म्हणून तो आपापलं काम सुरू करतो. त्याचवेळी आता तिला रविराजचा कॉल येतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते की काय आहे या किल्लेदारचं कळतच नाही. तो सारखा आपला जेवली का, पोचली का असं विचारत असतो. मी काय आता लहान आहे का असं म्हणून ती जरा वैतागानच फोन उचलते आणि विचारते, काय झालं बाबा? मग आता रविराज विचारतो, बाळा तू कॉलेजमध्ये पोहोचलीस का? तेव्हा ती म्हणते, हो पोहोचले, पण बाबा आता हो खूप घाई आहे. कसं आहे ना, आता लेक्चरसुद्धा सुरू होणार आहे आणि त्याचबरोबर मला संध्याकाळी यायलासुद्धा उशीर होईल. रविराज म्हणतो, बाळा ऐक ना, मला काहीतरी तुला सांगायचं आहे. मग आता प्रिया म्हणते, माझं एक्स्ट्रा लेक्चरसुद्धा असणार आहे, त्यामुळे संध्याकाळी यायला खूपच उशीर होईल. तेव्हा आता असं म्हणून ती लगेच फोन कट करते. अर्जुन मात्र तिच्याकडे पाहतच राहतो. तेव्हा आता इकडे प्रताप विचारतो, काय रे रविराज, काय झालं, काय म्हणाली तन्वी? मग आता तन्वीला यायला उशीर होणार आहे रात्री असं आता रविराज म्हणतो. त्याचवेळी सायली विचार करू लागते की आता संध्याकाळचं कोणतं लेक्चर असू शकतं हिला. इकडे अर्जुन आता प्रियाला म्हणतो, किती इझिली खोटं बोललीस ग तू सिनियर बरोबर. मग आता ती हसतच म्हणते, एवढं चालतं रे अर्जुन, आणि मी बाबांना तरी काय सांगणार होते रे, मी अर्जुनसोबत खूप टाइम स्पेंड करणार आहे म्हणून. तेव्हा मला आज इथून जावंसच वाटणार नाही आहे, कारण तू माझ्यासमोर आहेस, आपण दोघेही एकत्र आहोत असं प्रिया आता हसतच म्हणते. अर्जुन मनातल्या मनात विचार करतो की नको जाऊस, तसं मलाही तुझ्या तळपायावरती बर्थमार्क आहे की नाही हे पाहायचंच आहे. तेव्हा तो विचार करत असताना त्याला एक कल्पना सुचते. मग आता तो लगेच तिला विचारतो, तू मला एक कॉफी आणशील? मग आता ती म्हणते, हो पिऊनला सांगते की अर्जुन. मग आता अर्जुन म्हणतो, नको ना गं तन्वी, मला तुझ्या हातची कॉफी प्यायची आहे, प्लीज तू स्वतः बनवशील? मग आता प्रिया लगेच अर्जुनचा हात हातात घेते आणि म्हणते, किती गोड बोलतोस रे तू, मी लगेच तुझ्यासाठी कॉफी बनवून आणते. म्हणून ती अगदी प्रेमाने त्याच्याबरोबर बोलते आणि तेथून कॉफी आणण्यासाठी जाते. प्रिया तेथून गेल्यानंतर अर्जुन लगेच चैतन्याला कॉल करतो आणि पटकन आतमध्ये हे असं सांगतो. हे पूर्ण आजी म्हणतात, आता काय करायचं, कारण तन्वी तर खूप उशिरा येणार आहे आणि आजचा प्लॅन म्हणजे होणार नाही. तेव्हा आता रविराज म्हणतो, नाही तन्वी येऊ अगर न येऊ, परंतु आजचा प्लॅन हा होणार म्हणजे होणारच. ऑलरेडी खूप उशीर झाला आहे, आता मला अजून उशीर करायचा नाही या गोष्टीसाठी आणि मी जे ठरवलं ना ते आज होणारच. तेव्हा पूर्णाजी विचारतात, परंतु कसं शक्य आहे, पण आजचं उद्यावर ढकलूयात हे काम. तेव्हा सायली आता पूर्णाजींकडे पाहतच राहते आणि स्पष्टपणेच विचारते, पूर्णाजी अहो तुम्ही आज कशीबशी या गोष्टीसाठी परमिशन दिली आहे आणि जर उद्या जाऊन तुमचं मन बदललं तर मग काय करायचं? तेव्हा पूर्णाजी म्हणतात, नाही बदलणार, आपण जे ठरवलं आहे ना ते आता होणारच. तेव्हा रविराज म्हणतो की तन्वीचा विषय आता सोडून द्या, तसंही तिला सांगितलं असतं तिने परवानगी दिलीच नसती. त्याचवेळी आता कल्पना म्हणते, हो बरोबर आहे, कसं आहे ना, तन्वीला जेव्हा ट्रीटमेंटविषयी सांगितलं होतं तेव्हा तिने या गोष्टीसाठी पूर्णपणे नकारच दिला होता.
आणि मग तिला सांगितलं तर उगीच अजून बाऊ करत बसेल, ती हायपर होईल उगीच. त्यावेळी आता रविराज म्हणतो हो ठीक आहे. पुढे रविराज म्हणतो एखादी गोष्ट जर तन्वीला पटली नाही तर ती किती गोंधळ घालते आपल्याला माहीतच आहे. ती असती तर ठीक आहे, परंतु नाही आहे ना तर तिच्यासाठी थांबण्याची अजिबात आपल्याला गरज नाही, असं म्हणून रविराज त्याचा निर्णय सांगतो. तेव्हा सायली म्हणते हा अपघात जर प्रतिमा आत्यांना जसाच्या तसा दिसायला हवा असेल तर गाडीमध्ये प्रतिमा आत्या, तुम्ही आणि तन्वी असायला हवात, तीन जण तर असायला हवेतच ना रविराज काका. मग आता तो हो असं म्हणतो. तेव्हा रविराज म्हणतो की गाडीमध्ये तिघेच असतील, गाडीमध्ये तिघेच असणार आहे, मी, प्रतिमा आणि सायली तू. आता असं म्हटल्याबरोबरच इकडे सायलीला धक्का बसतो, तर बाकी सर्वजण रविराजकडे आता पाहू लागतात. तेव्हा सायली आश्चर्याने विचारते मी? मग आता रविराज म्हणतो हो तूच असणार बाळा, कारण प्रतिमा तुझ्याशिवाय कुठेही यायला नकारच देणार आहे. त्यावेळी आता सायली विचार करू लागते. मग आता प्रताप म्हणतो की हे बरोबर आहे रविराज, सायलीशिवाय प्रतिमा गाडीत बसणारच नाहीये. पुढे रविराज म्हणतो तसंही तन्वीला मुलगी म्हणून प्रतिमाने अजून स्वीकारलं सुद्धा नाहीये, तिला तर अजून तन्वी कोण आहे हे सुद्धा आठवत नाहीये. रिक्रिएशनच्या वेळी नक्की तन्वी कोण आहे गोष्टीने जास्त सुद्धा फरक पडत नाहीये. तेव्हा आता पूर्णाजी म्हणतात की हो तुम्ही आज रात्रीच हे सगळं काही करा आणि सायलीला सुद्धा घेऊन जा, तोपर्यंत मी देवाकडे प्रार्थना करते माझ्या प्रतिमाला सुखरूप घरी घेऊन ये पुन्हा. मग आता सायली म्हणते तुमच्या मनासारखं होईल पूर्णाजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपले प्रयत्न असे व्यर्थ जाणार नाहीयेत आणि मी जाईन या दोघांबरोबर. तेव्हा आता सायली पुढे म्हणते प्रतिमा त्यांना हे व्यवस्थित समजून सांगायला हवं, त्या माझं नक्कीच ऐकतील. मग आता प्रताप म्हणतो हे पण काम तूच कर सायली, कारण तुझंच ऐकेल फक्त प्रतिमा. मग आता ती हो असं म्हणते. तेव्हा रविराज विश्वासाने खात्रीने सांगतो पूर्णाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, जे काही घडेल ना ते अगदी छानच घडणार आहे, कारण मला आशा आहे आज जे रात्री काही घडेल ते चांगलं घडणार आहे आणि आपला प्रयत्नसुद्धा यशस्वी होणार आहे. तेव्हा पूर्णाईसुद्धा हो असं म्हणतात. तेव्हा आता ट्रक किंवा टेम्पोची व्यवस्था करावी लागेल असं आता रविराज म्हणतो आणि त्याला ब्रीफ पण करावं लागेल, सगळं काही अगदी व्यवस्थित समजावून सांगावं लागेल, त्यामुळे मी आता जातो आणि काहीतरी व्यवस्था करतो. तेव्हा ठीक आहे असं आता सायली म्हणते आणि मी सुद्धा प्रतिमा आत्यांना आता सांगायला जाते असं म्हणून ती आता प्रतिमाच्या रूममध्ये येते. तेथे आल्यानंतर आता ती समोर पाहते तर प्रतिमाने छान अशी साडी नेसलेली असते. मग आता सायली तिच्याकडे पाहतच राहते आणि विचारते काय प्रतिमा आत्या तुम्ही छान दिसताय हा साडीमध्ये, मी तुम्हाला सांगायला येणारच होते की रविराज काका आज आपल्याला बाहेर घेऊन जाणार आहेत, कसं आहे ना तुम्हाला पूर्वीचं सगळं आठवावं यासाठी आम्ही एक खूप मोठा प्रयत्न करणार आहोत. तुम्ही रविराज काकांची तळमळ तर बघताय ना, ते किती इमोशनल आहेत तुमच्या बाबतीत आणि तुमच्यासाठी जे भल्याचं आहे ना तेच ते करतील. तुम्ही याल ना आमच्याबरोबर असं ती विचारते, पण आता प्रतिमा काहीही बोलत नाही. मग आता सायली म्हणते बरं इतर कुणावर नाही पण माझ्यावर आहे ना भरोसा तुमचा. तेव्हा प्रतिमा हो असं म्हणते. त्यावेळी सायलीला आनंद होतो. तेव्हा तुम्हाला उपचार करण्यासाठी ज्या डॉक्टर जोशी आल्या होत्या ना त्यांनी हा उपाय सुचवला आहे. त्या म्हणाल्या की तुम्ही जर असं केलं तर तर तुमची स्मृती नक्कीच येऊ शकते, म्हणजे येण्याचे चान्सेस जास्त आहेत म्हणून. अहो तुमचा जो अपघात झाला होता ना तसाच अपघात आपण पुन्हा घडवून आणणार आहोत. तेव्हा तशाच तुम्ही असाल गाडीमध्ये बसलेल्या, तसाच ट्रक असेल, तो गाडीच्या पाठीमागून येणार. तेव्हा अपघात म्हटल्यानंतर इकडे आता प्रतिमाला काही सुचत नाही. ती आता प्रचंड घाबरते आणि नकारार्थी मान हलवते, मला हे करायचं नाही असं म्हणत असते. तेव्हा सायली म्हणते नाही प्रतिमा आत्या थांबा तुम्ही, अहो तुम्ही घाबरू नका अजिबात, आपण फक्त तसं करून बघणार आहोत तुमची स्मृती येते की नाही. अहो प्रतिमा आत्या आपण लगेच घरीसुद्धा येऊ, अगदी तासाभराचा प्रश्न आहे असं म्हणून सायली तिला आता छान प्रकारे समजावू लागते. आणि हा एक तास तुमचं आयुष्य बदलवून टाकू शकतो प्रतिमा आत्या, आम्हा सर्व घरच्यांना फक्त तुमची साथ हवी आहे, तुम्ही देणार ना साथ, असं ती अगदी तळमळीने विचारत असते. तेव्हा प्रतिमा आता खूप विचार करत असते, कारण तिला जरा भीती वाटत असते. दुसरीकडे आता चैतन्य अर्जुनला म्हणतो काय फॅन्टॅस्टिक आयडिया आहे अरे अर्जुन, त्या फुटलेल्या काचेवर तन्वीचा बरोबर पाय पडेल आणि मग आपल्याला पाहता येईल की नक्की तन्वीच्या पायावर बर्थमार्क आहे की नाही. अर्जुन म्हणतो हो बरोबर, मग तो बर्थमार्क खोटा आहे की खरा आहे आपल्यालाही समजेल अरे. तेव्हा तो ग्लास दे, लगेच मी फोडून टाकतो असं आता चैतन्य म्हणतो. मग आता तो लगेच ग्लासमधलं पाणी आता तो झाडाजवळ ओततो आणि लगेच पटकन तो ग्लास फोडून टाकतो आणि आपापलं काम करत असतो. खरं तर ते दोघेही काम करण्याचं फक्त नाटक करत असतात. त्याचवेळी आता तेथे प्रिया येते आणि दार उघडून समोर येत असते. त्याचवेळी अर्जुन हे घे तुझी कॉफी असं म्हणून ती पुढे पुढे येतो. आता तिचा पाय नेमका त्या काचेवर पडतो, त्यामुळे ती जोरात ओरडते, तिला थोडीशी जखम होते. आता अर्जुन हा धावतच तेथे जातो आणि विचारतो काय झालं अगं तन्वी. मग आता ती म्हणते की बघ ना अर्जुन, अरे काय लागलं मला. आता अर्जुन पटकन प्रियाला आता पकडतो आणि म्हणतो की अरे चैतन्य, सुरेशला सांग की पटकन ह्या काचा गोळा कर. मग आता चैतन्य जोरात ओरडतो, सुरेश अरे इथे काचा कशा पडल्या, हा काय गलथानपणा आहे ना, मला कळतच नाहीये. त्याचवेळी आता अर्जुन हा प्रियाला एका ठिकाणी शांतपणे बसवतो. तेव्हा आता चैतन्य हा लगेच बँडेज आणण्यासाठी बाहेर जातो. इकडे घरातील सर्वजण आता त्या गोष्टीसाठी तयार झालेले असतात. रविराज, पूर्णाई, प्रताप, कल्पना हे सर्वजण बाहेर गार्डनमध्ये उभे असतात. काय काय बोलायचंय लक्षात आहे ना असं कल्पना रविराजला विचारते. तेव्हा तो म्हणतो, हो माझ्या सगळं काही आहे लक्षामध्ये. त्याचवेळी आता प्रतिमा येईल ना नक्की असाही प्रश्न रविराजला पडलेला असतो. तेव्हा सायली आता प्रतिमाला घेऊन तेथे येते. तेव्हा आली आली प्रतिमा असं रविराज म्हणतो. खूपच खुश होतो. प्रतिमा तेथे येताच ती सगळ्यांकडे पाहू लागते. वीस वर्षापूर्वीची ती घटना रिक्रिएट करायची असते म्हणून सर्वांनी अगोदरच एक प्लॅन केलेला असतो. तेव्हा ते जे काही बोललेले असतात सेम टू सेम आत्ताही तसंच बोलायचं असतं, जेणेकरून प्रतिमाला घरापासून ते ॲक्सिडेंटपर्यंत सगळं काही आठवेल. आता त्याचप्रमाणे सर्वांनी प्लॅन करत आता तसेच सेम टू सेम उभे राहिलेले असतात. आता रविराज हा पूर्णाजींना म्हणतो, सुरू करायचं ना? मग आता त्या इशारा करून हो असं म्हणतात. तेव्हा आता रविराज म्हणतो, पूर्णाई अहो पहा ना, ही किती हट्ट करतीये, ही इथेच राहायचं म्हणतीये तन्वी. तेव्हा तन्वी आता रडतच म्हणत असते की हो मला इथेच राहायचंय, मला नाही जायचं इथून, प्लीज मला इथेच थांबायचंय असं म्हणून आता सायली ही खूप रडत असते. तेव्हा प्रतिमा नुसती तिच्याकडे पाहतच राहते. त्याचवेळी आता सर्वजण प्रतिमाकडे पाहतात, कारण तिला काही आठवतंय की नाही हे सर्वांना पाहायचं असतं. तर पूर्णाजी आता म्हणत असतात, बाळा असा हट्टीपणा नाही करावं, जा तू आणि सुट्टी लागल्यानंतर ये मग. तेव्हा कल्पना देखील म्हणते, शनिवारी ये ना गं तन्वी, आता तुला स्कूल आहे ना, मग स्कूलमध्ये जायला नको का तुला? तेव्हा रविराज म्हणतो, हो मी तेच म्हणतोय हिला की तू शनिवारी पुन्हा ये, रविवारी राहा म्हणून. मग आता सायली फक्त रडत असते, ती खूप रडत असते आणि म्हणत असते की मला इथेच थांबायचं आहे. आता असं म्हटल्याबरोबरच सायलीला ते वीस वर्षापूर्वीचे दिवस आठवतात, म्हणजेच तिच्या कानावर आता सतत आवाज घुमत असतो, नाही मला इथे येऊन जायचं नाही आहे, मला इथेच खेळायचं आहे. एका क्षणी तर तिला काही कळत नाही हे काय होतंय, हे मला असं दु डबल डबल का आठवतंय असं म्हणून सायली इकडे तिकडे पाहू लागते. परंतु समोर सर्वजण असल्यामुळे ती आता स्वतःला सावरते आणि प्रतिमाकडे पाहते. प्रतिमाकडे पाहिल्यानंतर आता प्रतिमा देखील तिच्याकडे पाहते. सायली आता तिचा हात घट्ट पकडून ठेवते. मग आता सायली अजूनच रडू लागते. तेव्हा सर्वजण आता तिला समजावू लागतात. तेव्हा कशीबशी आता सायली म्हणजे लहानपणीची तन्वी ही गप्प राहते आणि जायला निघते, सर्वांना बाय असं करते. त्यावेळीच आता पूर्णाजी या प्रतिमाला म्हणतात की सावकाश जा हा बेटा. मग आता रविराजला देखील ती म्हणते, रविराज अगदी हळू गाडी चालवा. आणि तन्वीला देखील आता त्या म्हणतात, गाडीमध्ये झोपायचा हा बाळा, कसला हट्ट करायचा नाही. तेव्हा तन्वी हो असं म्हणते. मग आता हे तिघेही निरोप घेणार या विचाराने पूर्णाजींना पुन्हा ते दिवस आठवतात. वीस वर्षापूर्वींचं ते सगळं काही क्षण आठवू लागतात आणि त्यांच्या डोळ्यात चटकन पाणी येतं. आता प्रतिमा ही पूर्णाईंकडे पाहतच राहते. त्यांना असं वाटत असतं की प्रतिमाने काहीतरी माझ्याबरोबर बोलावं, परंतु आत्ता ह्या क्षणी तर ते शक्य नसतं. म्हणूनच सायली म्हणते, अगं पूर्णाई नको ना काळजी करू, मी येईल ना पुन्हा लवकरच, असं ती सेम टू सेम प्रतिमासारखं म्हणते. तेव्हा सर्वांनाच आता मोठा धक्का बसतो की आता सायलीच्या तोंडून ही प्रतिमाच बोलतीये असं सर्वांना वाटत असतं. तेव्हा सावकाश जा रे असं देखील प्रताप म्हणतो. मग आता ते तिघेही जायला निघतात. रविराज, सायली आणि प्रतिमा हे तिघेही जायला निघतात खरं, परंतु आता सायली आणि प्रतिमा दोघीही एकमेकींकडे नुसत्या पाहतच राहतात. आता त्यांना असं आठवत असतं की या अगोदरही ही गोष्ट घडलेली आहे, म्हणून रविराज त्या दोघींकडे पाहतच राहतो. त्याला काहीच अंदाज नसतो की सायली ही आपली मुलगी आहे. प्रतिमा आणि सायली या दोघीही अचानक थांबतात, कारण त्या दोघींनाच कळत नसतं आपल्या बाबतीत नक्की होतंय काय. आता मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन हा प्रियाला म्हणतो, नक्की काय झालं असेल तुझ्या पायाला? ती म्हणते, अरे माझ्या उजव्या पायामध्ये काच घुसलीये असं वाटतंय. त्याचवेळी आता अर्जुन लगेच तिचा उजवा पाय पाहतो तर ती लगेच तो पाय मागे घेते. तर दुसरीकडे आता त्या ॲक्सिडंटची पुनरावृत्ती करायची असते, म्हणूनच आता रविराज खूप फास्ट अशी गाडी चालवत असतो. प्रतिमा डोक्याला हात लावते, तिला आता ते पूर्वीचे क्षण जरा आठवू लागतात. त्यामुळे आता सायली देखील घाबरते, कारण तिला गाडीच्या वेगाची खूप भीती वाटत असते. आता मागून येणारा ट्रक हा जोरातच गाडीला धडकतो. ती तन्वी अशी हाक आता प्रतिमा देते, कारण आता मागून गाडी येताना त्या दोघीही पाहतात. तर आता रविराजचा प्लॅन हा सक्सेस झालेला असतो आणि त्याच्या प्रयत्नांना यश आलेलं असतं, कारण आता प्रतिमाची वाचा पुन्हा आलेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी.